तेव्हा एका कवीला कवितेचा छंद जडतो आणि ती कविता नकळतपणे त्याचं जग बनते आणि तो अप्रत्यक्षरित्या तिच्याशी जोडला जातो. आणि अशीच काहीशी अवस्था सुरेश भट यांची झाली होती आणि ह्याच अवस्थेचं वर्णन त्यांनी एका सुंदर कवितेतून केलेलं आहे. गे कविते सखये तुझा लागला असा छंद, विसरलो जगा मी करपाशी तव धुंद, झालो तिरस्कृत गळा लागली तात, परवा न मला मी आपल्याच झोकात, जन म्हणती बावळा वाया गेला पोर, पाहीन रात बेरात वेगळाच नूर, हिंडतो सारखा जणू नसे घरदार, इकडे मी तुझी या स्वप्नातच गे चोर. निष्पाप शिशूची कोमलता नवजात, निष्पाप शिशूची कोमलता नवजात, सौंदर्य उजाळतो इकडे हा प्राजक्त, मज दिसती वेडी हृदय मोहरलेली, ही तुझीच दुनिया दौलत माझी सगळी. पौर्णिमा बहरते रोज तुझ्या गगनात, पौर्णिमा बहरते रोज तुझ्या गगनात, नाहुनी टाकते मज त्या अमृतधारेत, मग हृदय नाचते होऊन या बेभान, मग हृदय नाचते होऊन या बेभान, अन सहजच निघते कंठातून मधुतान, अन सहजच निघते कंठातून मधुतान.